नमस्कार. आज तुम्ही एका अविस्मरणीय प्रवासाला निघणार आहात. हा प्रवास आहे तुमच्या स्वतःच्या मनाला, तुमच्या आत्मविश्वासाला आणि तुमच्यात असलेल्या खऱ्या ताकदीला ओळखण्याचा. तुम्ही कधी विचार केला आहे का की या जगात खरी ताकद कशात आहे? पैसा, सत्ता की आणखीन काहीतरी वेगळी गोष्ट? आज मी तुम्हाला एका गुप्त ज्ञानाबद्दल सांगणार आहे, जे जगातील मोजक्या लोकांनाच माहीत आहे. हे आहे 33 डिग्री ज्ञान. हे केवळ एक पुस्तकही नाही, तर एक रहस्यमय दरवाजा आहे, जो तुम्हाला या जगातील खऱ्या खेळाच्या नियमांपर्यंत घेऊन जाईल. पण सावधान, जर तुम्ही गर्दीत हरवून जाणाऱ्यापैकी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही. हा व्हिडिओ फक्त मोजक्या लोकांसाठी आहे, ज्यांना या जगाचा मास्टर बनायचा आहे, ज्यांना आपल्या मनाचा रिमोट कंट्रोल स्वतःच्या हातात घ्यायचा आहे. जर तुम्ही तयार असाल तर हा व्हिडिओ तुमची विचार करण्याची पद्धत कायमची बदलून टाकू शकतो. तुम्हाला सत्यापासून दूर ठेवणाऱ्या पडद्याआडचं सत्य दाखवू शकतो. पण लक्षात ठेवा, हे ज्ञान सोपं नाही. यासाठी वेळ लागेल, दृढ निश्चय लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला बदलण्याची हिंमत लागेल. तर तुम्ही तयार आहात का या गुप्त ज्ञानाची रहस्य उलगडण्यासाठी? तुम्ही तयार आहात का तुमच्या जाणीवेची पहिली पायरी चढण्यासाठी? जर हो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच गुप्त आणि महत्त्वपूर्ण ज्ञान तुमच्यासाठी घेऊन येत राहू. चला सुरुवात करूया. चॅप्टर 1, जाणीवेची पहिली पायरी. जागे व्हा नाहीतर गुलाम व्हाल. या जगाचा खरा खेळ नेमका काय आहे? सत्ता, पैसा की प्रसिद्धी? नाही, खरी ताकद तुमच्या जाणीवेत आहे. तुमचं मन ज्या पातळीवर काम करतं तीच तुमची वास्तविकता बनते. पण प्रश्न असा आहे की तुमच्या या जाणीवेवर नियंत्रण कोणाचं आहे? बहुतेक लोकांचं मन हे त्यांचं स्वतःचं नसतं. समाज, माध्यम आणि ही व्यवस्था त्यांच्या मनात लहानपासूनच काही विशिष्ट विचार भरते. तुम्ही जेव्हा सकाळी उठता तेव्हा तुमच्या मनात पहिला विचार काय येतो? तुमचा दिवस कसा जाईल हे तुमचा पहिला विचार ठरवतो. पण हा विचार खरंच तुमचा आहे का, की तो तुमच्या मनात कुणीतरी जाणून बुजून टाकला आहे? जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे गर्दीबरोबर चालतात आणि दुसरे जे गर्दीला चालवतात. जर तुम्ही गर्दीबरोबर चालत असाल तर तुम्ही फक्त एक प्यादे आहात आणि हा खेळ खेळणारे काही मोजके लोक तुम्हाला तुमच्या खऱ्या ताकदीपर्यंत पोहोचू देत नाहीत. कसं जागं व्हायचं? तुम्ही तुमच्या विचारांचे फक्त निरीक्षक बना, त्यात सहभागी होऊ नका. प्रत्येक विचार पकडा आणि स्वतःला विचारा, हा विचार माझा आहे की कोणीतरी माझ्या मनात टाकला आहे? जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांना बाहेरून पाहता तेव्हा तुम्ही त्यांच्या प्रोग्रामिंगमधून हळूहळू मुक्त होऊ लागता. हीच आहे जाणीवेची पहिली पायरी. चॅप्टर 2, नजरेचा खेळ. जे दिसतं ते खरं नसतं.
या जगाचा 99% भाग हा केवळ नजरेचा खेळ आहे. तुम्हाला जे दाखवलं जातं तेच तुमचं सत्य बनतं. याला म्हणतात परसेप्शन manipulation किंवा धारणा हाताळणी. जर तुम्हाला सतत सांगितलं गेलं की श्रीमंत असणं वाईट आहे, तर तुमच्या मनात श्रीमंतीबद्दल भीती आणि तिरस्कार निर्माण होईल. हा एक मानसिक गुलामगिरीचा खेळ आहे. माध्यम, राजकारण आणि समाज तुमच्यासाठी जगाची एक विशिष्ट व्याख्या तयार करतात, जेणेकरून तुम्ही त्यांनी ठरवून दिलेल्या मर्यादेबाहेर विचार करू नये. जे लोक लोकांच्या कथा आणि विचार नियंत्रित करतात तेच जगावर नियंत्रण ठेवतात. यातून बाहेर कसं पडायचं? पहिलं पाऊल आहे जागरूकता. तुम्हाला जे दाखवलं जातंय ते खरं आहे का याचा विचार करा. दुसरं पाऊल शांतता. स्वतःशी संवाद साधा, गर्दीपासून दूर राहा. आणि तिसरं पाऊल आहे स्वतःचं सत्य निर्माण करा. तुमच्या दृष्टिकोनावर तुमचंच नियंत्रण ठेवा आणि मग तुम्ही जगावर नियंत्रण ठेवू शकाल. चॅप्टर 3, मन आणि आत्म्याचा संघर्ष. स्वतःवर विजय मिळवा. सर्व संघर्षाचं मूळ आहे मन आणि आत्म्याचा संघर्ष. तुमचं मन तुम्हाला सुरक्षित ठेवू इच्छितं, ते बदलांना घाबरतं, पण तुमची जाणीव तुम्हाला पुढे घेऊन जाऊ इच्छिते, नवीन गोष्टीचा शोध घेऊ इच्छिते. जर तुम्ही मनाच्या मागे गेलात तर तुम्ही तिथेच अडकून राहाल, पण जर तुम्ही तुमच्या जाणीवेच्या मागे गेलात तर तुम्ही खऱ्या अर्थाने प्रगती कराल. तुम्हाला जर जगावर विजय मिळवायचा असेल तर सर्वात आधी तुम्हाला स्वतःवर विजय मिळवावा लागेल. मनावर नियंत्रण कसं मिळवायचं? तर विचारांना पहा, प्रत्येक विचार पकडा आणि स्वतःला विचारा, हा विचार भीतीतून आला आहे की आत्मविश्वासातून? शिस्त आणा. मन म्हणेल हे काम उद्या करूया, तुमची जाणीव म्हणेल आत्ता करा. जाणीवेचं ऐका, शांततेत राहा, स्वतःसोबत वेळ घालवा. खऱ्या ध्यानाची सुरुवात इथूनच होते. जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवता तेव्हा तुम्ही खऱ्या स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करता. चॅप्टर 4, लपलेली सत्ता. खरी ताकद पडद्यामागे असते. खरी सत्ता कधीच दिसत नाही, ती नेहमीच लपलेली असते. खरी ताकद दाखवण्यात नाही तर लपून सगळ्या गोष्टी नियंत्रित करण्यात आहे. जगात जे मोठे बदल होतात ते अचानक होत नाहीत. आर्थिक संकट, युद्ध किंवा नवीन तंत्रज्ञान हे सर्व पूर्वनियोजित असतं आणि हे नियोजन ते लोक करतात जे पडद्यामागे असतात. त्यांच्याकडे चार मुख्य हत्यार आहेत: पैसा, माहिती, भीती आणि नियंत्रण. सर्वात मोठं धन म्हणजे माहिती. तुम्ही काय पाहता, काय खरेदी करता याचा डेटा गोळा केला जातो. तुमच्या विचारांना जाणून बुजून दिशा दिली जाते. याशिवाय भीती निर्माण करणं आणि तुमचं लक्ष विचलित करणं ही सत्तेची मोठी हत्यार आहेत. यातून सुटका कशी करायची हा खेळ समजून घ्या. तुमच्या माहितीचं रक्षण करा, तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा आणि स्वतःची एक छोटीशी स्वतंत्र दुनिया निर्माण करा. खरी ताकद तुमच्या आत आहे. चॅप्टर 5, विचारांच्या भिंती. स्वतःला ओळखा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाहीत तोपर्यंत हे जग तुमचा उपयोग करत राहील. तुमच्या मनाभोवती समाजाने, शिक्षणाने आणि माध्यमांनी विचारांच्या भिंती उभारल्या आहेत. या भिंती तुम्हाला सांगतात की तुम्ही कमकुवत आहात, तुम्ही फक्त एवढंच करू शकता. या भिंती कशा तोडायच्या?
जागरूक व्हा. तुमचा प्रत्येक निर्णय तुमचा आहे की कुणाचा तरी लादलेला, याचा विचार करा. अस्वस्थतेला स्वीकारा. बदलाचं पहिलं पाऊल नेहमीच अस्वस्थतेतून जातं. स्वतःला विचारा, मी कोण आहे? मला खरंच काय हवं आहे? जेव्हा तुम्ही या विचारांच्या भिंती तोडता, तेव्हा तुम्ही तुमच्या खऱ्या स्वरूपाला भेटता. चॅप्टर 6, ऊर्जेचं रहस्य. तुमची शक्ती वाचवा. तुमची ऊर्जा कधीच वाया जात नाही. जर तुम्ही ती स्वतःसाठी वापरली नाही, तर दुसरं कोणतरी ती वापरेल. तुमचा वेळ, तुमचं लक्ष आणि तुमची मेहनत हीच तुमची ऊर्जा आहे. पण तुम्ही ही ऊर्जा कुठे खर्च करता? सोशल मीडियावर, निरुपयोगी गोष्टींवर. जर तुम्ही तुमची ऊर्जा वाचवली नाही, तर ती दुसऱ्यांसाठी इंधन बनते. ऊर्जा कशी वाचवायची? लक्ष केंद्रित करा. तुमचं लक्ष कुठे जातंय याची जाणीव ठेवा. नाही म्हणायला शिका. तुमची ऊर्जा फक्त तुमच्या ध्येयांसाठी वापरा. ऊर्जेची चोरी ओळखा. कोणत्या सवयी किंवा कोणती माणसं तुमची ऊर्जा चोरतात, त्यांना दूर करा. जेव्हा तुम्ही तुमची ऊर्जा तुमच्या ध्येयांसाठी वापरता, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने शक्तिशाली बनता. चॅप्टर 7, अंतिम सत्य. स्वतःची शक्ती ओळखा. सर्वात मोठी तुरुंग ती आहे जिथे माणूस आपली स्वतःची ताकद विसरतो. तुमच्या आत या ब्रह्मांडाची सारी शक्ती आहे, पण तुम्ही ती विसरला आहात, कारण समाजाने तुम्हाला एक विशिष्ट भूमिका दिली, तुम्ही तीच भूमिका निभावत राहिलात. स्वतःची शक्ती कशी जागवायची? जागे व्हा. तुम्हाला कोण नियंत्रित करतंय हे ओळखा. स्वतःवर नियंत्रण ठेवा. तुमचे विचार, भावना आणि वेळ तुमच्या हातात घ्या. भीती संपवा. भीती हाच तुमच्या प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता, तेव्हा तुम्ही तुमची स्वतःची कहाणी लिहिता. हेच आहे 33 डिग्री ज्ञानाचं अंतिम सत्य. 33 डिग्री ज्ञान हे तुमच्या आत लपलेल्या ताकदीचा आरसा आहे. आज तुम्ही या सात महत्त्वाच्या पायऱ्यांबद्दल शिकलात. आता प्रश्न आहे, तुम्ही या ज्ञानाचा काय उपयोग करणार? तुम्ही पुन्हा गर्दीत हरवून जाल की तुमच्या मनाचा रिमोट कंट्रोल स्वतःच्या हातात घ्याल? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, ज्याने स्वतःला बदललं त्याने जग बदललं. धन्यवाद.